नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत एक अस्सल महाराष्ट्रीयन झणझणीत चमचमीत अशी रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे मोदकाची आमटी. मोदकाची आमटी खायला खूपच अप्रतिम अशी लागते. बेसनाच्या पारीमध्ये मसाल्याचे सारण घालून त्यापासून हे modak बनवून हे modak झणझणीत रश्श्यामध्ये सोडले जातात आणि यापासून झणझणीत अशी मोदकाची आमटी बनवली जाते. पाहुणे आल्यानंतर जर घरामध्ये काही भाजीला नसेल अशा वेळी देखील तुम्ही ही मोदकाची आमटी नक्कीच बनवू शकता, इतकी ही चवीला छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मोदकासाठी आवरण बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी एका मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी बेसन पीठ इथे मी घेतली आहे. यामध्येच 2 चमचे गव्हाचे पीठ घालावे, म्हणजे याला छान असे बाइंडिंग येते आणि modak अगदी लवचिकपणे छान असे कळीदार होतात. शिवाय ते रश्श्यामध्ये घातल्यानंतर फुटत देखील नाहीत. यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ घालावे, अर्धा चमचा ओवा घालावा आणि चमचाभर तेल घालून हे सर्व साहित्य हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरी बनवण्यासाठी कणिक मळतो अगदी तशाच पद्धतीने इथे आपल्याला हे घट्टसर असे पीठ मळून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. पहा, अशा प्रकारे अगदी घट्टसर हा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. पहा, अशा प्रकारे हे बेसन पीठ आपल्याला असे घट्टसर मळून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला मोदकासाठी सारण बनवायचे आहे. तर त्यासाठी इथे मी एक लोखंडी कढई घेतली आहे आणि यामध्ये 2 चमचे कच्चे शेंगदाणे घातले आहेत. आता हे शेंगदाणे अगदी मंद आचेवर आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजले की यामध्ये 1.5 चमचा पांढरे तीळ घालावेत आणि हे तीळ देखील अगदी मंद आचेवर चांगले सोनेरी रंगावर भाजून घ्यावेत. 1 ते अर्धा मिनिटातच हे तीळ देखील छान भाजले जातात. आता गॅस बंद करावा आणि कढई गरम आहे त्यामध्येच आपल्याला 1 चमचा खसखस घालून छान अशी भाजून घ्यायची आहे. खसखस देखील अगदी पटकन भाजली जाते. आता गॅस चालू करावा आणि कढईमध्ये 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालावा. हा सुक्या खोबऱ्याचा किस मंद आचेवर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यावा. कलत्याने इथे मी एकसारखे हलवत आहे जेणेकरून हा सुक्या खोबऱ्याचा किस करपणार नाही. पहा, अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर चांगले भाजले की हा किस देखील छान असा सोनेरी रंगावर येतो, तो देखील काढून घ्यावा. भाजलेले सर्व साहित्य थंड होऊ द्यावे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे आणि तीळ घालावेत. यामध्ये भाजलेली खसखस देखील घालावी आणि साधारण पाव चमचा खसखस आपल्याला इथे उरवायची आहे, ती आपण नंतर वापरणार आहोत. व्हिडिओ पुढे पाहत राहा. यासोबतच यामध्ये 4 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घालावा आणि मिक्सरमधून वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे मी हे सर्व साहित्य चांगले वाटून घेतलेले आहे. खूप अशी बारीक पावडर करायची नाही, तर थोडेसे ओबडधोबडच आपल्याला हे ठेवायचे आहे.
तर भाजलेले सुक्या खोबऱ्याचा किस आपण मिक्सरमधून वाटून घेणार नाहीत, तर तो एका ताटामध्ये काढून घेतलेला होता. आता हे वाटून घेतलेले मिक्सरमधील सर्व वाटण याच खोबऱ्याच्या किसामध्ये घालायचे आहे आणि हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. सुक्या खोबऱ्याचा किस मिक्सरमधून फिरवला असता तो खूपच तेलकट आणि अगदी बारीक पावडर स्वरूपात तयार होईल, त्यामुळे आपल्याला तो हातानेच अशा प्रकारे चुरून घ्यायचा आहे. तर भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचा किस आणि मिक्सरमधून तयार केलेले वाटण इथे आपण चांगले मिक्स करून घेतलेले आहे. तर आता यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा घरचा काळा मसाला घालावा. तुमच्याकडे कोणताही साठवणीचा मसाला असेल तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हे हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता यामध्ये साधारण 2 चमचे इतके पाणी ओतावे आणि पुन्हा एकदा हे हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करावे. पाणी ओतल्यामुळे काय होते तर या सारणाला थोडेसे बाइंडिंग येते आणि यामध्ये थोडासा ओलसरपणा तयार होतो. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे आपले मोदकासाठी लागणारे सारण तयार होत आहे. तर इथे जी आपण भाजलेली खसखस होती ती थोडी उरवलेली होती, ती खसखस देखील इथे घालावी आणि या सारणाला पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर अशा प्रकारे झणझणीत असे मोदकाचे सारण इथे तयार झालेले आहे. हे सारण बाजूला ठेवून देऊया. आता रश्श्यासाठी आपण इथे एक वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये 1 चमचाभर तेल ओतले आहे आणि यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घालावा आणि हा कांदा मोठ्या आचेवर चांगला परतून घ्यावा. यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने घालावीत आणि पुन्हा कलत्याने व्यवस्थित हलवत राहावे. यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप करून घालावेत आणि मोठ्या आचेवर आपल्याला हा कांदा छान असा लालसर सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. कांदा छान असा सोनेरी रंगावर आला की यामध्ये पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस घालावा आणि हा सुक्या खोबऱ्याचा किस देखील या कांद्यासोबत चांगला परतून घ्यावा. पहा, अशा प्रकारे हा कांदा, लसूण आणि सुक्या खोबऱ्याचा किसला छान असा सोनेरी रंग आला की ते काढून घ्यावे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घालावे. यासोबतच यामध्ये मुठभर कोथिंबीर घालावी आणि मिक्सरमधून अशा प्रकारे हे फिरवून घ्यावे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कांदा, लसूण, सुक्या खोबऱ्याचा किस याचे अशा प्रकारे वाटण तयार झालेले आहे. तर लगेचच रस्सा बनवण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये 4 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालावे. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा, 10-12 कढीपत्त्याची पाने घालावीत आणि कांदा, लसूण, सुक्या खोबऱ्याचे जे आत्ताच आपण वाटण बनवले होते ते वाटण यामध्ये घालावे आणि कलत्याने अशा प्रकारे हे वाटण तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यावे. आता हे वाटण तेलामध्ये आपण कलत्याने एकसारखे हलवत चांगले परतून घेणार आहोत. या वाटणाला छान असा लालसर तांबूस रंग येईपर्यंत एकसारखे हलवत परतून घ्यावे.
साधारण 4 ते 5 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर एकसारखे परतले की ह्या वाटणाला छान असा सोनेरी रंग येतो. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा घरचा काळा मसाला घालावा आणि कलत्याने एकसारखे व्यवस्थित हलवून घ्यावे, जेणेकरून हे सर्व मसाले फोडणीमध्ये करपणार नाहीत किंवा तळाला चिकटणार नाहीत. मसाले मंद आचेवर फोडणीमध्ये 1 मिनिटभर चांगले भाजले की त्याला छान असा सुगंध येऊ लागतो. आता यामध्ये 1 तांब्या कोमट पाणी ओतावे, म्हणजे रश्श्याला तरी देखील छान येते आणि या पाण्याला उकळी देखील लवकर येते, जेणेकरून आपल्याला तयार केलेले modak यामध्ये लवकर सोडता येतील. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण modak बनवायला घेऊयात. मोदकाच्या आवरणासाठी जे बेसन पीठ आपण मळून घेतले होते त्यावरील झाकण काढावे. त्या गोळ्यावर अर्धा चमचा तेल ओतावे आणि हा गोळा पुन्हा एकदा हाताने चांगला मळून घ्यावा, म्हणजे तो चांगला मऊसर होईल आणि याला कळ्या पाडणे देखील अगदी सोयीस्कर होईल. पहा, अशा प्रकारे हा गोळा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. हे पीठ देखील चांगले भिजलेले आहे, अगदी मऊसर झालेले आहे. आता मळलेल्या या गोळ्याची एक छोटीशी लाटी बनवून घ्यावी. पोळपाटावर ही लाटी ठेवून त्याला दोन्ही बाजूंनी थोडेसे तेल लावून घ्यावे. आता या लाटीची एक छोटीशी पारी तयार करून घ्यावी. साधारण आपण जेवढी पुरी बनवतो त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी अशी ही पुरी आपल्याला इथे बनवून घ्यायची आहे. खूप जाड किंवा पातळ नाही. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी इथे ही पारी बनवून घ्यायची आहे. आता यावर आपण जे झणझणीत असे मसाल्याचे सारण बनवले होते ते सारण या पारीमध्ये घालावे. साधारण या पारीमध्ये 1.5 ते 2 चमचा इतके सारण मावेल. आता या पारीच्या कडेला थोडेसा पाण्याचे बोट फिरवून घ्यावे, म्हणजे कळ्या अगदी सहजपणे चिकटतील. ज्याप्रमाणे आपण उकडीचे modak बनवण्यासाठी कळ्या पाडतो तशाच अशा प्रकारे बोटाच्या चिमटेने या पारीला देखील कळ्या पाडाव्यात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता आतील घातलेले सारण बोटाने आतमध्ये ढकलत अशा प्रकारे या कळ्या वरच्या बाजूला काढायच्या आहेत आणि वरती अशा प्रकारे हे टोक जुळवून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. उकडीचा modak ज्याप्रमाणे आपण बनवतो अगदी तशाच पद्धतीने इथे हा modak आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पहा, या मोदकाला देखील छान अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि हा modak देखील छान असा सुरेख तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व पिठाचे modak बनवून घ्यायचे आहेत. साधारण 8 ते 9 modak या पिठामध्ये सहजपणे होतात. आता तोपर्यंत इथे या रश्श्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता या उकळत्या रश्श्यामध्येच आपल्याला हे सर्व modak एक एक करून सोडायचे आहेत. पहा, अशा प्रकारे इथे मी या रश्श्यामध्ये एक एक modak सोडत आहे. इथे माझे साधारण 9 modak तयार झालेले आहेत.
आता हे modak या रश्श्यामध्ये घातले की यावर झाकण ठेवायचे आहे, पण झाकण हे पूर्णपणे झाकायचे नाही, तर थोडेसे आपल्याला अर्धवट अशा प्रकारे हे झाकण ठेवायचे आहे आणि 8 ते 9 मिनिटे मंद आचेवर आपल्याला हे चांगले शिजवून घ्यायचे आहे. 8 ते 9 मिनिटे झाल्यानंतर यावरील झाकण काढून पळीने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, हे मोदकाला अशा प्रकारे हलकेसे फुटे किंवा फोड आले की हे modak चांगले शिजले आहेत असे समजावेत आणि रस्सा देखील छान असा दाटसर झालेला असेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर असा हा रस्सा देखील तयार होतो. यामध्ये आपला एकही modak अजिबात फुटलेला नाही. मंद आचेवर शिजवली की modak देखील छान व्यवस्थित शिजतात आणि ते अजिबात फुटत देखील नाहीत. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करावे. अशा प्रकारे आपली झणझणीत चमचमीत अशी ही मोदकाची आमटी इथे तयार झालेली आहे. तयार झालेली ही आमटी भाकरीसोबत भातासोबत खायला खूपच छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.